हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी एकदम पौष्टिक अशी पंचरत्न डाळ बनवून तयार केली आहे. ही फोडणीची पंचरत्न डाळ चवीला एकदम भन्नाट अशी लागते व तसेच ही डाळ एकदम पौष्टिक अशी आहे. यामध्ये आपण 5 डाळी मिक्स करून हे वरण तयार केलेलं आहे किंवा ही डाळ आपण तयार केलेली आहे. ही बनवायला अगदी सोपी आहे व अगदी कमी साहित्यामध्ये झटपट अशी बनवून तयार होते. पंचरत्न डाळ तयार करण्यासाठी आपल्याला 5 डाळी घ्यायच्या आहेत. इथे मी मूग डाळ घेतलेली आहे, छोटी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, तसेच एक छोटी वाटी तूर डाळ घेतली आहे, एक छोटी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे व एक छोटी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. इथे तुम्हाला काही डाळी सालीच्या दिसत असतील, मी यामध्ये थोड्याशा सालीच्या सुद्धा डाळी वापरलेल्या आहेत. याप्रमाणे आपल्याला 5 डाळी घ्यायच्या आहेत. आता या सर्व डाळी मी एका कुकरमध्ये काढून घेत आहे. इथे तुम्ही शक्यतो पॉलिशच्या डाळी घेण्यापेक्षा सालीच्या डाळी घ्या, कारण सालीच्या डाळी आपल्याला पौष्टिक अशा असतात. त्यामुळे तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही सालीच्या डाळीच वापरा यामध्ये. आता या डाळींमध्ये आपल्याला पाणी घालून ही डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता यातील पाणी काढून ही डाळ मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी ही डाळ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अंदाजे इथे मी एक मोठा ग्लास पाणी घातलेला आहे. आणखी थोडंसं पाणी इथे मी घालते. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. इथे मी 1 चमचा हळद पावडर घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेल घालायचं आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कुकरची लीड आपल्याला बंद करून घ्यायची आहे व याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आता इथे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करूया. आता इथे मी साईडला थोडासा लसूण ठेचून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तसेच एक कांदा चिरून घेतला आहे व थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आता इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आपण झाकण काढून पाहूया. आता या सर्व डाळी छान शिजलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या एकदम मस्त अशा शिजून तयार झालेल्या आहेत. आता ही डाळ आपण थोडीशी फेटून घेऊया. आता आपण डाळीसाठी लागणारा तडका तयार करूया. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे.
ही पंचरत्न डाळ भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत कशासोबतही खूप छान अशी लागते. तसेच चवीला एकदम भन्नाट अशी ही डाळ बनून तयार होते. आता इथे तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडकल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वाटून घेतलेला लसूण घालायचा आहे. आता लसणाला आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यामधील लसणाला सुद्धा छान लालसर रंग आला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. तसेच 1 ते 1.5 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व हा सर्व मसाला आपल्याला 1-2 मिनिटे परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी सर्व मसाला 1-2 मिनिटे छान असा परतवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे व परत हे आपल्याला 1-2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर साखर घालायची आहे व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे या डाळीला छान अशी चव येते, कारण यामध्ये आपण टोमॅटोसुद्धा भरपूर घातलेला आहे. आता इथे साखर घातल्यानंतर हा मसाला छान असा परतवून झालेला आहे. आता आपण जी डाळ शिजवून घेतली आहे ती डाळ यामध्ये आपल्याला घालायची आहे. डाळ मी छान घोटून त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. ही शिजलेली डाळ मी या मसाल्यामध्ये घातलेली आहे. आता डाळ घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी मिक्स करूया. डाळ तुम्हाला दाटसर किंवा पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी मिक्स करा. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मी इथे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालते वेळी आपल्याला व्यवस्थित चाखून बघूनच मीठ घालायचं आहे, कारण आपण डाळ शिजवते वेळी सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला कमीच घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर हे आपण व्यवस्थित असं मिक्स करूया व याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे.
2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. डाळीचा रंगही सुरेख आलेला आहे व याचा सुगंधही खूप छान असा येत आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर अशा प्रकारे आपली ही पंचरत्न डाळ बनवून तयार झालेली आहे. ही डाळ तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. खूप भन्नाट अशी ही डाळ बनवून तयार होते. ही पंचरत्न डाळीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.